मी वर्षा, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे. तर माझे सगळे कामं झाले आहे, आंघोळ, झाडझूड, फरशा सगळे कामं झाले. फक्त हॉलमधील पसारा राहिला आवरायचा, कारण तिथे पूर्ण डेकोरेशनचं सामान पडून आहे. मुलांनी काल उशिरापर्यंत केलं, परंतु त्यांना वेळ झाला म्हणून त्यांनी ते तिथेच ठेवून दिलं. तर आता कुकर लावून कुकर लावून घेतला आहे, भात मांडून घेतला आणि चाय मांडून चाय मांडला मी. आता चाय घेणार, त्यानंतर सगळे बाकीचे कामं करणार मी. त्यानंतर समोरचा स्वयंपाक करणार, हाल आवरणार, ते डेकोरेशनचं सामान उचलून ठेवणार आणि त्यानंतर तुम्हाला भेटणार. हाल आवरायचा होता तो आवरून घेतला, झाडू मारला, फरशी पुसून घेतली आणि गौरी विसर्जनाची सुरुवात केली. पहिले घरामध्ये आरती करून घेतली, त्यानंतर गौरी विसर्जन हे आम्ही घरीच केले, कारण नदीवर जायला खूप वेळ लागत होता त्यामुळे. त्यानंतर बाहेर गंजामध्ये पाणी घेऊन गौरीची पूजा करून घेतली आणि त्यानंतर गंजामध्येच गौरी विसर्जित केल्या आणि त्यानंतर समोरच्या कामाला लागले.
Find the real, find the real me. So let's go.
Gauri विसर्जन झाले आणि आता गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू केली.
Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming away.
Ganpati Bappa स्थापन करायच्या आधी दोन विड्याची पाने घ्यायची, त्यावर पैसा आणि सुपारी ठेवून त्याची पहिले गणपती म्हणून पूजा करून घ्यायची. हळद, कुंकू, गुलाल, बुका, अक्षदा, बेल, फूल वाहून सुपारीची पूजा केल्यानंतर गणपती बाप्पाला बसवून घ्यायचे.
ये मग ठेवत बस.
गणपती बाप्पाला घरी आणल्यानंतर पहिले त्याचे पाय धुवून, अक्षदा वाहून त्यांची पूजा करून घ्यायची, आरती वाळून घ्यायची. त्यानंतर गणपती बाप्पाला घरात घ्यायची.
एक जण येत आहे.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. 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 It's me, it's me, it's real me.
गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतर गणपती बाप्पापासून हात सोडून घ्यायचे नाही, कारण गणपती बाप्पा सरळ आहे की तिरपे आहे हे पाहावे लागते. त्यानंतरच हात सोडायचे, कारण एकदा स्थापना झाली की गणपती बाप्पा पुन्हा हलवता येत नाही. त्यामुळे त्यानंतर आरतीला सुरुवात केली. आरती झाली. मी आलू मटरची भाजी, भजे, भात, वरण, पोळी, कढी हा स्वयंपाक बनवला होता. त्यानंतर नैवेद्य काढला गणपती बाप्पाचा. नैवेद्याचे ताट वाढून घेतले आणि त्यानंतर सगळ्यांचे जेवण झाले. अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांना जय गजानन.